नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोट नीट साफ होत नाही, ज्याला बद्धकोष्ठता किंवा मलावष्टंभ असं म्हणतात, constipation असं म्हणतात. तर ह्याचे बरेच प्रकार असतात की मळाचा खडाच होतो किंवा एकदा जाऊन भागत नाही, दोन तीन वेळा जावं लागतं, भसरट संडास होते, जाऊन आल्यानंतर सुद्धा मोकळं झालंय असं वाटत नाही. पोट साफ न होणे ह्या कंप्लेंटच्या मागे बरेच वेगवेगळी कारणं पण असतात. फक्त सारक औषधं वापरणं म्हणजे त्याचा इलाज नव्हे. पोट साफ होण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक असतात, तर पहिले तर ब्रेन करून संवेदना येणं, कारण जर मज्जातंतूंचा जो संबंध आहे तिथल्या मोठ्या आतड्यांचा, तो ब्रेन कडूनच त्याला संवेदना यावी लागते. म्हणजे त्याचा संबंध central nervous system along with spinal cord along with peripheral nervous system ह्या सगळ्याशी आहे. दुसरं म्हणजे लिव्हरमधून पित्त चांगलं तयार होणं, ज्याला ॲलोपॅथीमध्ये आपण एन्झाईम्स म्हणू शकतो किंवा चांगल्या प्रकारचे पाचक स्राव, डायजेस्टिव्ह ज्युसेस असतात, ते व्यवस्थित तयार होणं. आणि त्यानंतर ह्या दोन्हींकडनं म्हणजे ब्रेन, दुसरी गोष्ट आली लिव्हर, आणि मग तिसरं येतं आतडं. तर ह्या आतड्यांमध्ये म्हणजे पहिले आमाशयामध्ये पचन होतं, म्हणजे पहिलं पचन ज्याला प्रथम अवस्था पाक असं आयुर्वेदामध्ये वर्णन आहे. दुसरं म्हणजे की छोट्या आतड्यांमधलं पचन ज्याला स्मॉल इंटेस्टाईनचं डायजेशन म्हणतात. आणि तिसरं येतं ते म्हणजे मोठ्या आतड्यांमधलं पचन. आणि सगळ्यात लास्ट मोठ्या आतड्यांमध्ये हा मळ तयार होतो. तर हा मळ नीट तयार होणं इथपर्यंत जेव्हा प्रोसेस व्यवस्थित होते तेव्हा तो नीट बाहेर फेकला जातो. बऱ्याच वेळा नुसतीच रेचक औषधं किंवा नुसतीच सारक औषधं घेऊन होतं काय की तेवढ्यापुरतं ते मळ साफ करतं, पण मळ पचनापासूनची जी पहिली प्रोसेस असते ती नीट करणं म्हणजेच constipation ट्रीटमेंट करणं आहे. म्हणून वेळेवर उठणं, कारण सकाळी जो वाताचा काळ असतो ना, सकाळचा चार ते सहा या काळामध्ये हा मल वेग उत्सर्जन येण्याचा, ज्याला सेन्सेशन आपण म्हणतो, तो होण्याचा काळ हा ब्रेनकडून संवेदना जो येतो ना तो पहिल्या पहाटे चार ते सहा ह्या काळामध्ये येत असतो. आणि जर तेव्हा जर आपण गाढ निद्रेमध्ये असू तर ती संवेदना निघून जाते आणि मग नंतर उठल्यानंतर आपण जेव्हा म्हणू तेव्हा काही मोशनला नीट होत नाही. म्हणजे पहिले हा झाला. दुसरा भाग झाला पचन नीट होणं. त्यासाठी लिव्हरचं आरोग्य उत्तम असणं. लिव्हरच्या आरोग्यावर आपण खूप चांगला व्हिडिओ बनवलाय, तो सुद्धा बन बघून घ्या. तर लिव्हर जर चांगलं असेल तर तुमचं पचन व्यवस्थित होतं, पचन व्यवस्थित झालं तर मल नीट तयार होतो आणि मग त्यानंतर पुढच्या गोष्टी येतात की मल विसर्जन करणं. त्याच्यामुळे सारक औषध हे फक्त थर्ड स्टेजमध्ये काम करतात. पहिल्या ह्या दोन स्टेज आहेत त्या त्याचा विचार हा जनरली केला जात नाही. म्हणून काय होतं, जेव्हा तुम्ही सारखी सारखी सारक औषधं घेतात किंवा कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या खाणं किंवा फायबरयुक्त अन्न खाणं, कच्चं खाणं, त्याला म्हणतात सलाड खा, हे खाल्लं किंवा फळं जास्त प्रमाणात खाणं, ह्याने बऱ्याच जणांचं पोट साफ होतं दुसऱ्या दिवशी. पण ते का होतं तर मोठ्या आतड्यांवर त्याची प्रक्रिया अशी होते की समजा तुम्ही पालेभाज्या खाल्ल्या तर त्या पालेभाज्यांमधलं जे काही सेल्युलोज आहे ते पचायला जड आहे, ते शरीर पचवू शकत नाही मानवी शरीर, त्याच्यामुळे आतड्यांची पेरिस्टॅल्सिस वाढते. तो आतड्यांचा एक प्रोटेक्टिव्ह फेनॉमिना की पेरिस्टाल्सिस म्हणजे त्याची जी हालचाल आहे ते वाढवतं आणि पटापट हे आपल्याला पच पचवता येणार नाहीये, हे आपल्या शरीर शरीरासाठी योग्य नाहीये म्हणून ते बाहेर काढायला बघतं, त्यामुळे आपल्याला पोट साफ होतं. शरीर स्वतःला ते पचवता येत नाहीये म्हणून त्याचा जो अनड्यू लोड कायम जेव्हा तुम्ही फायबर्स किंवा पालेभाज्या खातात आणि मग तुम्हाला मोशन साफ होते ना, याचा अर्थ तुमच्या आतड्यांवर तुम्ही अनड्यू लोड देतायत आणि आतडं ते बाहेर टाकण्यासाठी म्हणून काम करतंय, करता करता ते थकतं आतडं, तर काम करणं बंद करतं आणि त्याचं स्लगिश पेरिस्टाल्सिस व्हायला लागतात, त्याचा मलाशयाचा सुद्धा आकार वाढून जातो आणि मल तिथे साठून राहतो आणि बऱ्याच वेळ मल साठून राहतो पण पोट साफ होत नाही. तर अशा प्रकारे दुष्टचक्रामध्ये तुम्ही अडकतात. म्हणून कायम पाले पालेभाज्या खाण्याला सुद्धा आयुर्वेदाने चांगलं म्हटलेलं नाहीये. बऱ्याच जणांना पोट साफ होत नाही म्हणजे काय होतं तर मळाचे खडे तयार होतात, त्याला पक्वाशयगत वात असं आयुर्वेदाने स्पेशल नाव दिलेलं आहे, आजार सांगितलाय की तिथं वायू इतका वाढलेला असतो की त्याच्या अतिरिक्त वाढण्यामुळे तिथं मळाला कोरडेपणा येतो आणि मळ हा कोरडा बनतो म्हणून बाहेर पडायला त्याला जोर लावावा लागतो, बऱ्याच वेळा रक्त येतं आणि पोट साफ होत नाही, त्याला खडा मळ प्रवृत्ती होणं असं म्हणतात. तर ह्या सगळ्यामध्ये जेव्हा शरीरामध्ये अतिरिक्त कोरडेपणा होतो ना वातामुळे, त्याला एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे काकवी एक चमचा. काकवी म्हणजे गुळापासनं, गुळाच्या आधीचा जो एक पदार्थ बनतो त्याला काकवी म्हणतात, गुळ तयार करण्याच्या आधी ती काकवी बाजारामध्ये मिळते. एक चमचा काकवी, त्या एक चमचा तूप असं जेवणाच्या आधी घ्यायचं आणि जेवण झाल्यानंतर तीन तासांनी घ्यायचं. असं जर तुम्ही काकवी आणि एक चमचा तूप रोज जर घेतलं काही दिवस तर हा मळाचा कोरडेपणा निघून जातो आणि पोट साफ व्हायला मदत होते, विशेषतः ज्यांना खडा मळ प्रवृत्ती होते त्यांच्यासाठी. जसं मागे मी सांगितलं की पचन नीट होणं, म्हणून ज्यांना पोट साफ होत नाही ना त्यांनी ह्या सगळ्या चेनकडे लक्ष द्या की सकाळी उठतोय का, ब्रेन करून आपल्याला संवेदना होतीये का, जे उद्विग्नचे म्हणजे जे जास्त चिडचिड करत किंवा चिंता करत जे जेवण करतात त्यांचंही पचन नीट होत नाही. संडासला गेल्यानंतर पेपर वाचण्याची सवय वगैरे अशा ज्या काही की वेगवेगळे विचार चालू असतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला जी संवेदना ब्रेनकडून नीट यायला पाहिजे ती येत नाही. त्यांनी पहिले ह्या गोष्टी सुधारल्या पाहिजे. सकाळी लवकर उठणं आहे किंवा संडासमध्ये जाताना विचार करणं किंवा जास्त आजकाल मोबाईल लावतात किंवा ऐकत बसतात, तर हे टाळलं पाहिजे. तिसरं म्हणजे की पचन नीट होणं म्हणजे पचन व्यवस्थित होण्यासाठी म्हणून बरेच उपाय सांगितलेत की अगदी भूक न ला चांगली लागावी म्हणून काय केलं पाहिजे, ह्याच्या आधीच आपण एका व्हिडिओत बघितलं. त्याचप्रमाणे पाचक एक मी तुम्हाला चूर्ण सांगितलं, ते तुम्ही घेतलं. अशा प्रकारे पचनशक्ती जर तुमची चांगली राहिली तर आपसुकच तो मळ चांगला बनणार आहे. आणि साधं तूप आणि गरम पाणी रात्रीच्या वेळेस घेऊन सुद्धा मग तुमचं पोट साफ होईल, किंवा काळ्या मनुक्यांचा काढा किंवा हरितकी चूर्ण काळ्या मडुक्यांबरोबर जर किंवा काळ्या मनुक्यांच्या काढ्याबरोबर घेतलं तरी सुद्धा पोट सुंदरपणे साफ व्हायला मदत होते, जर तुम्ही ही साखळी व्यवस्थित करत आणली तर. म्हणजे सारक औषधं जास्त प्रमाणामध्ये घेणं, खूप सारे फायबरयुक्त पदार्थ अतिप्रमाणात, रोज पालेभाज्या खाणं, रोज त्यांचे ज्युसेस किंवा स्मूदीज करून पिणं किंवा कच्चं सलाड खाणं आणि मग मल प्रवृत्ती तुम्हाला साफ होणं हे सुद्धा खूप नॅचरल नाही, हे लक्षात घ्या. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.